नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. बघा, बावीस तारखेला घटस्थापना झालेली होती. बघता बघता नवमी आणि दशमी जवळ आलेली आहे, म्हणजे दसरा जवळ आलेला आहे. बऱ्याच जणांकडे नवमीला घट हे आहे तर ते हलवले जातात आणि बऱ्याच जणांकडे दशमीला घट हलवले जातात. तर नवरात्रीचे नऊ दिवस घटाचे पूजन केले जाते, म्हणजेच आपल्या कुलदेवीचे पूजन केले जाते. नवरात्रीचे नऊ दिवस म्हणजेच देवी आईचा नऊ रूपांची पूजन या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये केले जाते. आता दोन हजार पंचवीसमध्ये नवरात्रीची सांगता म्हणजेच घट हे कधी उठवायचे आहे, तर त्याचबरोबर घटाला नैवेद्य काय दाखवायचा आहे, तो कोणत्या दिवशी दाखवायचा आहे. त्याचबरोबर नवरात्रीचे जे उपवास आहे ते बरेच जण नव नवरात्रीचे नऊ दिवसांमध्ये म्हणजे नवरत्नांचे उपवास करतात. बरेच जण उठता बसता असे उपवास करतात. तर नवरात्रीचे नऊ उपवास कधी सोडवायचे आहे, उपवास सोडताना आपल्याला कोणता पदार्थ हा खायचा आहे, त्याचबरोबर नवरात्रीमध्ये जी कडाकणी बांधली जाते, कडाकणी केली जाते, तर ती कोणत्या माळेला करायची असते आणि देवीला अर्पण करायचे असते, आणि सर्वात महत्त्वाचं घट हलवताना ते कोणत्या दिशेला हलवायची ही माहिती सांगणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे देव आपण आपल्या देवघरामध्ये घटी बसवलेले असतात, तर मग तुमच्याकडे घट बसून किंवा घट बसवत असेल किंवा नसेल, पानांवर बसवत असेल, विड्याच्या पानांवर बसवत असेल, तर हे देव कधी हलवायचे आणि देवपूजा जी आहे तर ती कधी करायची. अखंड दिवा जर आपल्याला लावायचा आहे, लावलेला असेल तर तो अखंड दिवा कधी उचलायचा. आणि त्याचबरोबर बरेच जण नव्याण्णव टक्के लोक बघा या तीन चुका करतात, तर ह्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. त्याचबरोबर बघा, आपल्याला या नवरात्रीच्या संपूर्ण फळ प्राप्त हो करायचं असेल तर या चुका कोणत्या आहेत, घट हलवत असताना जो पहिल्यांदा कोणत्या दिशेला हलवायचा आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर आता बघूया नवरात्राची सांगता म्हणजे घट आहे तर ते बसवलेले तर ते आपल्याला कधी हलवायचे आहे, तर घट हे कधी उठवले जातात. तर यावर्षी एक ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसला बुधवारी नवमी तिथी आलेली आहे, म्हणजे महानवमी आहे आणि महानवमीला एक ऑक्टोंबरला बुधवारी घट हे उठवले आहे किंवा घट हलवले जाणार आहे. आता तर घरातील परंपरा अशी असते की नवमीला तुमच्या घरामध्ये घट हे हलवले जातात, तरीही तर एक ऑक्टोंबर बुधवारी महानवमीला घट आहे तर हलवले जाणार आहे, उठवले जाणार आहे. आणि बऱ्याच जणांच्या घरामध्ये अशी देखील पद्धत आहे की बऱ्याच भागामध्ये अशी पद्धत असते की दसऱ्याच्या दिवशी म्हणजे दशमीला घट आहे ते उठवले जातात, हलवले जातात. तर तुमच्याकडे किंवा तुमच्या भागात जशी पद्धत असेल किंवा दसऱ्याच्या दिवशी घट हलवले जात असतील तर दोन ऑक्टोंबरला गुरुवारी दशमी म्हणजे विजयदशमी आहे, दसरा आहे, तर त्या दिवशी तुम्ही घट आहे हलवू शकतात. जशी तुमच्याकडे परंपरा आहे, पूर्वापासून जशी पद्धत आहे त्या म पद्धतीनुसार तुम्ही घट हलवायचे आहे. जर तुम्ही अशी पद्धत असेल महानवमीला घट हलवायचे असेल तर एक ऑक्टोंबरला बुधवारी नवमीला घट हलवायचे आहे. आणि जर दसऱ्याच्या दिवशी घट हलवायची पद्धत असेल तर तुमच्या घरामध्ये तर दोन ऑक्टोबरला गुरुवारी दसऱ्याच्या दिवशी घट हलवले जाणार आहे. तर बघा, हे सगळ्यात सगळ्यांनी समजून घ्यायचं आहे. आता बघूया घटाला नैवेद्य काय दाखवायचा आहे. घट ज्या दिवशी हलवतात किंवा ज्या दिवशी घट उठवले जातात त्या दिवशी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य करायचा असतो. बऱ्याच घरांमध्ये पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो आणि नैवेद्य घट हलवताना घटाला दाखवला जातो. बऱ्याच ठिकाणी आपल्याकडे आंबाड्याची भाजी भाकरीचा नैवेद्य असतो. तर बघा, जशी पद्धत असेल त्या पद्धतीचा महानवमीला तुम्ही नैवेद्य आहे घट हलवताना किंवा उठवताना दसऱ्याच्या दिवशी विजयादशमीच्या दिवशी उठवत असाल तर तुम्हाला पुरणपोळीचा नैवेद्य दसऱ्याच्या दिवशी करायचा आहे. घट हलवताना आधी आपल्याला तो नैवेद्य घटाला दाखवायचा आहे आणि त्या नैवेद्यात आपल्याला कुळाचारप्रमाणे बनवायचा आहे. त्याचबरोबर पुरणपोळीचा नै दिवे आपल्याला बनवायचे आहे. पुरणाच्या दिव्यांनी आरती केली जाते. त्यानंतर जो आहे तो घट हलवला जातो आणि घट हलवण्याच्या नंतर उपवास जो आहे तर आपल्याला अष्टमीच्या उपवास असो किंवा नवमीचा असो किंवा दसऱ्याच्या दिवशी आहे तर घट हलवल्यानंतर उपवास आहे तर तो सोडून आपण पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला असतो, त्यांनी आपल्याला उपवास सोडायचा आहे. तुमच्याकडे तुमच्या कुळाचारप्रमाणे तुमच्या रूढी परंपरेनुसार जशी पद्धत आहे, जो पदार्थ बनवून घट हलवला जातो त्या कुळाचारप्रमाणे तुम्ही बनवू शकतात, तो नैवेद्य दाखवू शकतात आणि त्यानंतर तुमचे जे घट आहे तर तुम्ही हलवू शकतात. आता इथे पुरण पुरणाचे दिवे बनवण्याबाबत सुद्धा बऱ्याच जणांचा प्रश्न आहे. तुमच्याकडे पुरणाचे दिवे बनवले असतील तर ते बनवा किंवा कुळाचारप्रमाणे तुमच्या घरामध्ये जी पुरणाचे अकरा दिवे बनव बनवण्याची पद्धत असेल तर अकरा बनवा किंवा सोळा दिवे बनवण्याची पद्धत असेल तर सोळा बनवा. तुमच्याकडे एकवीस पुरणाचे दिवे बनवायची पद्धत असेल तर ते देखील तुम्ही एकवीस दिवे बनवून आरती करून घट हलवू शकता. बऱ्याच ठिकाणी पुरणाचे दिवे हे केले जात नाही. बऱ्याच ठिकाणी भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवून घट हलवला जातो. त्या पद्धतीने तुमच्या कुळाच्याप्रमाणे तुम्ही घट आहे तर तो हलवायचा आहे. जर तुम्ही कोणत्याही गोडाचा पदार्थ नैवेद्य म्हणून करू शकतात, एखादा गोड पदार्थ घट हलवताना घट उठवताना आपल्याला करायचा आहे. गोडाचा नैवेद्य तुम्हाला घटाला दाखवायचा आहे. मग तुम्ही खीर करा किंवा मग शिरा करा किंवा काही ठिकाणी भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवून घट हलवून मग भाजी भाकरीने ने उपवास हा आहे तर नऊ दिवसाचा उपवास सोडला जातो. घट हलवताना आपल्याला काय करायचं आहे, पाच मुलं बोलवायची आहे किंवा पाच ज्येष्ठ माणूस असतील तर त्यांना बोलवायचं आहे आणि पाच मुलांच्या हात घटाला हात लावायचा आहे आणि आपल्याला तळी जी आहे तर ती आपल्याला उचलायची असते. त्याचप्रमाणे हा घट पाच वेळा उचलून खाली ठेवायचा आहे आणि त्यावेळी प्रत्येक वेळी आपल्याला आपल्या कुलदेवीचा जय जयकार करायचा आहे. जसे की आई राजे उदय उदय तुळजाभवानी माता की जय. तो पाच वेळा खाली आपण वर उचलून खाली ठेवताना आपल्याला ते कुलदेवीचं नाव घेऊन अशा प्रकारे घट जो आहे तर तो हलवायचा आहे आणि तो घट थोडासा उत्तर दिशेला सरकून ठेवायचा आहे आणि आलेल्या मुलांना तुम्ही प्रसाद म्हणून जो गोड पदार्थ बनवलेला आहे तर तो देऊ शकतात. काही ठिकाणी प्रसादाबरोबर कडकणी पण दिली जाते. तसेच काही ठिकाणी घटामध्ये दही भाताचा प्रसाद पण ठेवला जातो. तर अशा प्रकारे तुमच्याकडे घट जो जसा हलवला जातो त्या पद्धतीने हलवायचा आहे. आता नवरात्रीचा उपवास कधी सोडायचा आहे ते आपण बघूया. यंदा महानवमी म्हणजे शारदीय नवरात्रीची अष्टमी आठवी माळ जी आहे तर ती तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवारी आलेली आहे. महानवमी म्हणजे शारदीय नवरात्रीची नवमी मा नववी माळ जी आहे तर ते एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार बुधवारी आलेला आहे. आणि महादशमी म्हणजे दसरा जो आहे तर दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार आलेला आहे. आता तुमच्याकडे बसवता बसता उठता उपवास धरणार असाल तर उपवास करण्याची पद्धत असेल तर तुमच्याकडे उठता बसता उपवास किंवा पारायण उपवास हा महानवमीला म्हणजे अष्टमीला म्हणजे शारदीय नवरात्रीच्या आठव्या माळेला करायची पद्धत आहे असेल तर तो उपवास यंदा तीस सप्टेंबर मंगळवारी करून एक तारखेला बुधवारी तो उपवास सोडवायचा आहे. आणि तुमच्याकडे महानवमीचा उपवास करण्याची पद्धत असेल म्हणजे नवव्या माळेला तर तो उपवास तुम्हाला एक ऑक्टोबर रोजी धरायचा आहे आणि दोन ऑक्टोबर रोजी गुरुवारी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला तो उपवास सोडवायचा आहे. घट हलवल्यानंतर घट उठवल्यानंतर उपवास हा सोडवावा. उपवास सोडताना आपल्याला जास्त मसालेदार तिखट तेलकट पदार्थ खाणं टाळायचं आहे. उपवास सोडताना सात्विक अन्नाचा आहार आपल्याला घ्यायचा आहे. जर तुम्ही पुरणपोळी घटाला नैवेद्य म्हणून दाखवला असेल तर तीच उपवासाची पुरणपोळी तुम्ही तीच पुरणपोळी तुम्ही घट हलवताना नैवेद्य दाखवा आणि उपवास सोडवा. घटाला तेच तुम्ही उपवास सोडण्यासाठी घ्यायचा आहे. तुम्ही भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला असेल तोच तुम्हाला उपवास सोडताना घ्यायचा आहे. बऱ्याच ठिकाणी दही भात हा नैवेद्य दाखवला जातो किंवा बऱ्याच ठिकाणी बघा काही ठिकाणी भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो, तर तो नैवेद्य दाखवूनच आपल्याला उपवास आहे तो तो सोडवायचा आहे. भाजी पोळी आमटी यासारखे पदार्थ बनवू शकतात. कांदा लसूण याचा वापर न करता आपण अन्नपदार्थ बनवायचा आहे. अन्नपदार्थ बनवून आपल्याला त्याचबरोबर उपवास आहे तो सोडायचा आहे. त्याचबरोबर उपवास सोडताना आपल्याला यामध्ये मसूर डाळ किंवा वांगे या पदार्थांचा वापर करायचा नाही. त्याचबरोबर लिंबू चिरणे किंवा लिंबू पिळणे अन्नपदार्थांमध्ये तर हे देखील आपल्याला टाळायचं आहे. या गोष्टी आपल्याला उपवास सोडताना नक्की याचे पालन करायचं आहे. आता बघूया कडाकणी कधी करायची आणि घटाला ती कधी बांधायची. तर कडाकणी म्हणजे काय, तर एक गोड पदार्थ असतो, तर तो गोड पुऱ्या असतात. अशा गोड पुऱ्या बनवतात बनवल्या जातात. बऱ्याच ठिकाणी या घरांमध्ये मैदा आणि साखर वापरून या पुऱ्या बनवल्या जातात. काही घरांमध्ये गूळ आणि गव्हाचे पीठ वापरून हा पदार्थ केला जातो, कडाकणी बनवली जाते. त्याचबरोबर देवीला या पिठाचा पाच सौभाग्य अलंकार बनवले जातात, म्हणजे जोडवी, वेणी, फणी, पान, सुपारी, त्याचबरोबर कुंकवाचा करंडा असे विविध अलंकार आहेत तर ते बनवले जातात आणि ते देवीला नैवेद्य स्वरूपात दाखवले जातात. त्याचबरोबर कडाकणी असेल तर ती गोड अशी पुरी असते, त्याची माळ देखील अर्पण केली जाते, तो नैवेद्य दाखवला जातो दाखवला जातो. तर हा कडाकणीचा नैवेद्य बऱ्याच ठिकाणी पाचव्या माळेला दाखवला जातो, काही ठिकाणी सप्तमीला तर आठव्या माळीला देखील दाखवला जातो, काही ठिकाणी अष्टमी तर काही ठिकाणी महानवमीला कडाकणीचा नैवेद्य हा दाखवला घटाला दाखवला जातो. त्याचप्रमाणे तुमच्या घरात जशी पद्धत असेल त्याचप्रमाणे आपल्याला कडाकण्या बनव बनवायच्या आहेत आणि त्या मायेला त्या घटाला अर्पण करायचे आहे किंवा तुमच्या कुलदेवीच्या मुख्य ठिकाणी जाऊन देखील तुम्ही हा अर्पण करू शकता. बघा, ज्या पद्धतीत तुमच्या घराची पद्धत असेल तशीच कडाकणी बनवायची आहे. काही ठिकाणी कडाकणी देखील बनवली जात नाही, घटाला बांधली जाते, तर त्या पद्धतीने तुम्ही देवीला अर्पण करायचे आहे. तुम्ही घरामध्ये खाण्यापिण्यासाठी देखील वेगळी बनवू शकता. जशी पद्धत असेल तशी कडाकणी बनवून ती देवीला अर्पण करायची आहे. आणि जे पाच सौभाग्य अलंकार आहेत देवीला ते देखील त्या कडाकण्यांबरोबर आपल्याला त्या माळेमध्ये बनवण्याचे आहे, ओवायचे आहेत आणि ते देखील त्यांची माळ अर्पण करायची आहे. आता देव हे कधी हलवायचे किंवा उठवायचे असतात तर बघा, घट हे महानवमीला उठणार आहेत, हलवले जाणार आहेत, म्हणजेच एक ऑक्टोबरला बुधवारी हलवले जाणार आहे. तर आपल्याला महानवमीला देव हे न हलवता दसऱ्या विजयदशमीला दिवशी तर हे देव हलवायचे आहे. तर विजयदशमीला देव हलवायचे आहे. देवीची पूजा ही दशमीच्या दिवशी करायची आहे, विजयदशमी दसऱ्याच्या दिवशी करायची आहे. देव आपण पानांवर बसवलेले असतात, घटी बसवलेले असतात, तर ती पानं आपल्याला निर्माल्यामध्ये विसर्जन करायचे आहेत. आणि विजयदशमीच्या दिवशी, दसऱ्याच्या दिवशी आपल्याला देवांची देवपूजा जी आहे तर ती करायची असते. पण तुमच्याकडे ही पद्धत नसेल तर मग तुम्ही नवमीच्या देवपूजा करू शकतात. त्यानंतर बघा, जो घट आहे तर तो हलवल्यानंतर त्या घटातलं जे पाणी आहे तर ते घरातील जे झाडं झुडपे आहे तर त्या ठिकाणी टाकायचं आहे. त्याचबरोबर थोडंसं पाणी आपल्या घरामध्ये देखील शिंपडायचं, कारण नऊ दिवस त्यामध्ये देवी दत्त देवींचं तत्व हे उतरलेले असतं, आपल्या कुलदेवींचा आशीर्वाद असतो. त्यामु त्यामुळे आपल्याला घरामध्ये जे शिंपडायचं आहे, ज्या सगळ्या माळा विड्याचे पानं वगैरे असेल तर ते सुद्धा सगळं निर्माल्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. बाकी देव जे आहेत तर ते आता नवमीच्या दिवशी जरी तुमच्याकडे घट हलवले जात असतील तर देवपूजा जी आहे तर ती दशमीच्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी केली जाते. आता जो अखंड दिवा आहे तर तो कधी उचलायचा? बघा, जरी तुम्ही घट हलवलेले असतील तरी देखील तो अखंड दिवा आहे तर तो हाताने विझवायचा नाही किंवा फुंकर मारून विझवायचा नाही. त्याचा जो स्वतःहून मावळेल त्यावेळेस तो विझला पाहिजे. त्यामुळे बघा, स्वतः फुंकर मारून किंवा हाताने तो दिवा जो आहे तर तो चुकूनही विझवायचा नाही. त्याचप्रमाणे आपल्याला तो स्वतः आपल्याला विझवायचा नाही. जो स्वतःहून मावळेल विझेल तेव्हा तुम्ही तो दिवा स्वच्छ करून ठेवून द्यायचा आहे. आणि आधीच तुम्ही थोडं तेल कमी टाकायला सुरुवात करायची, म्हणजे दुसऱ्या दिवशीपर्यंत तेल पुरेसे या दिव्यामधलं संपून जाईल आणि तो दिवा विझवून जाईल. त्याचबरोबर घट हलवताना तो उत्तर दिशेला पहिल्यांदा आपल्याला हलवायचा आहे. आणि बघा, घट उठवल्यानंतर आता मी सांगितल्याप्रमाणे आपल्याला त्यांच्या पानं पाण्यात काय करायचं आहे. त्याचबरोबर जे एक रुपयाचं नाणं आहे घटामध्ये टाकलेलं असतं ते तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकतात. आणि बाकीचं जे साहित्य आहे ते आपल्याला माळा आहेत, फुलांच्या जी आहे तर माती जी आहे तर ती साहित्य घट आहे घटासाठी वापरलेले आहे तर ते आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे. बऱ्याच ठिकाणी घटाला दही भाताचं नैवेद्य किंवा दही भात घटामध्ये टाकला जातो तर ते देखील आपल्याला पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे. त्याचप्रमाणे जे फुलं असेल किंवा माती असेल ते देखील आपल्याला पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे. तो नारळ आपल्याला फोडून घरामध्ये प्रसाद म्हणून खाऊ शकतो किंवा आपण खात नसाल तर तुम्ही काय करा, तो नारळ जो आहे तो देखील तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचा आहे. तुमच्याकडे तो नारळ विसर्जन केला जातो किंवा फोडून खाल्ला जात नाही, कारण आपल्या कुलदेवीचे स्वरूप म्हणून आपण तो पूजन केलेले असतं, तर त्यामुळे तो नारळ वाहत्या मा-, पाण्यामध्ये सोडून द्यायचा आहे, त्याचं फोडून आपण प्रसाद खायचा नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आता मी सांगितलेला अखंड दिवा स्वतःहून विजायचा नाही, तो सुरू असेल तोपर्यंत सुरूच राहून द्यायचा आहे, काही हरकत नाही. तो अजून एखादा दिवस राहिला आहे किंवा चालेल तर तो दिवा तसाच आपल्याला पेटवत ठेवायचा आहे, काही हरकत नाही, पण तो स्वतःहून तुम्ही अजिबात विझवू नका, फुंकर मारू नका. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जे कलशातलं पाणी असतं घटामध्ये तर ते आपल्याला इतर झाडांना टाकायचं आहे, तुळशीला आपल्याला हे अर्पण करायचं नाही. तर बघा, या वर्षाचा घट कधी उठवायचा आहे याविषयीचे अनेक प्रश्न उत्तरे मी तुम्हाला सांगितले आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.